तर स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो एक नवीन पॉईंट बघायला. सकाळी मस्त उठलो एकदम फ्रेश, आंघोळ वगैरे, म्हणजे रात्री 2 वाजता झोपले आणि 6 वाजता उठले. तर फटाफट नाश्ता केला आणि आमच्या हॉटेलला एकदम अनलिमिटेड म्हणजे दाबाके नाश्ता केला. तर आता आपण झालेत ट्रेन स्ट्रीट, ट्रेनला चाललोत आपण. तर व्हिएतनाममध्ये हनोईमध्ये ओल्ड क्वार्टरमध्ये ही स्ट्रीट आहे, ट्रेन स्ट्रीट. म्हणजे तिथं तुम्ही बसून जे जसं काही तुम्ही रील्सवर बघत असाल, बऱ्याच रील्स येतात, साईडला कॅफे मधून ट्रेन जाते. तर ही ॲक्च्युअली बनले 1902 साली फ्रेंच लोकांनी बनवलेली आहे आणि अजून स्टील 2023मध्ये अजून चालू आहे. आणि मागे 2019मध्ये ऑक्टोबरमध्ये काहीतरी त्यांच्या टुरिस्ट गाईडलाईनमध्ये असं म्हणजे काहीतरी थोडा प्रॉब्लेम होता, तर 2019मध्ये थोडी बंद करण्यात आली होती. त्याच्यामुळे इथले जे म्हणजे शॉप्सवाले आहेत हे, तर त्यांचा खूप प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे जसं काही बिझनेस वगैरे. आणि काही लोक म्हणजे ट्रेनला डायरेक्ट असे म्हणजे चिटकून वगैरे असे व्हिडिओ वगैरे बनवतात, तर ते जरा रिस्की आहे. तर आपण बघूयात कसं काय त्या म्हणजे पटरी वगैरे म्हणजे इथं बसून वगैरे काय काय रील बनवता येतील. आणि जर तुम्हाला राईड घ्यायची असेल तर 3 ते 7 असे म्हणजे टायमिंग येते. तुम्ही हनोईवरून होचिमिन सिटीसाठी ही ट्रेन धावते. तर बघूयात आपण पुढे पुढे जाऊन काय काय आपल्याला बघायला भेटतंय, काय काय एक्सप्लोअर करता येतंय, काय काय नवीन नवीन म्हणजे समजा जरा काहीतरी. तर बघूनच एवढं भारी वाटतंय ना, एक नंबर. हे बघा असे स्ट्रीट आहे आणि इथे लोक राहतात सुद्धा आणि ते बरेच शॉप आहेत, तुम्ही शॉपिंग करू शकता, बरंच काय काय करू शकता. तर आता सध्या क्लोज आहे वाटतं, तर थोड्या वेळात आपण बघूयात. तर तुम्ही या स्ट्रीटला आल्यानंतर आहे ना, तुम्हाला असे कॉफी शॉप वगैरे असे म्हणजे सिटिंगसाठी नेतील. तर तुमच्यावर आहे तिथे जायचा का नाही. रेट्स पहिले बघा कसं काय असतंय, रेट्स कसं असतंय कसं नाही, तर त्याच्यानुसार तुम्ही डिसाईड करा. नाही तर ते काही रेट्स सांगतील, काही पण सांगतील. तर तसा म्हणजे तुम्ही डायरेक्टली बसू नका, पहिले डिसाईड करा, त्यांचे मेनू कार्ड बघा, तेव्हा तुम्ही बसून घ्या. नाही तर फसवाची प्रत्येक ठिकाणी म्हणजे फसवाची कामं चालूच असतात. तर डायरेक्टली तुम्ही बसू नका, पहिले रेट्स बघा त्यांचे काय टर्म्स अँड कंडिशन आहेत, नंतर बसा. तर आम्ही पण ट्रेनची वाट बघतो, ही सगळी पोरं ट्रेनची वाट बघतो, सगळी ट्रेनची वाट बघता कधी ट्रेन येईल कधी ट्रेन येईल.
मस्त ट्रेनच्या इथं मस्त बसून शूट वगैरे केला. आणि असा एक 50,000 रुपयाचा एक ज्यूस घ्यायला लावतात ते, तेव्हा तुम्हाला तिथं बसून देतील, एंट्री मारून देतील, नाहीतर तुम्हाला एंट्री पण नाही देणार इव्हन, कारण की त्यांचा प्रत्येकाचा शॉप असतं स्वतःचा, स्वतःचे ते घरं असतात तिथं, म्हणजे त्यांचा तो एक धंदा आहे. तर तिथं तुम्हाला एक काहीतरी घ्यायला गेलं तुम्हाला अक्षरशः आकळवतात, म्हणून तिथं काहीतरी बाय करा आणि बसा आणि जरा सेफली. हॉटेलला आलो आता आम्ही एक ती म्हणजे टूर बुक केले, इंडियन रुपीचे एक 1100 रुपये घेतात. तर त्या 1100 रुपयात ते आपल्याला इकडचे 4 पॉईंट वगैरे ते दाखवणार आहेत. तर बघूयात पुढे कसे ते 4 पॉईंट आहेत, कसं काय बघायला भेटतंय, काय आहे तिकडे, कसं काय नाही. मी आता बसमध्ये चाललेत आणि बघा ही अशी एक छोटी मिनी बस आहे, त्या मिनी बसमध्ये सगळे ट्रॅव्हल करून देणार, सगळं सगळीकडे फिरणार. ही पोरा सगळी पोरा चढलेत आता. बघा आता पहिला पॉईंट कोणता आहे कोणता नाही. एक रात्री 8 पर्यंत हा पॉईंट सगळे फिरणार आहे. हा आमचा टूर गाईड आहे. हे पहिल्या पॉईंटला आलाय वेस्ट लेक म्हणून आहे, खूप मोठा लेक आहे हा. हे बघा इथे टेम्पल वगैरे आहे. तर हा आपला गाईड आहे, तो सांगत आहे. बेसिकली बघायला गेला तर पॉईंट असा आपल्या कसा आपल्या पनवेलमध्ये वाडाला लेक आहे तसा इथं हा लेक आहे, पण आपला थोडा छोटा आहे, पण हा खूप मोठा आहे. इथे तुम्ही येऊन मस्त फोटोशूट वगैरे करू शकता. जसं काही यांचं झालं फोटोशूट, तसं तुम्ही इथे येऊन फोटोशूट करू शकता, मस्त शांत बसू शकता. तर असाच लेकच्या बाजूला एक बुद्धिस्ट टेम्पल आहे. तर बघूया आता तुम्ही कसं दिसतं बुद्धिस्ट टेम्पल. बरीच लोक, बरीच म्हणजे बरीच फॉरेनर पण, असं मी फॉरेनर आणि इकडचे लोकल पब्लिक पण आहे दर्शनासाठी. आतमध्ये एंट्री बघा अशी आहे. इकडनं वाटतं एक्झिट आहे वाटतं, तर इकडनं असं स्ट्रेट जायचं आहे. तर आपले जे इंडियाचे प्रेसिडेंट होते राजेंद्र प्रसाद, त्यांनी 1965ला हा लावलेलं झाड आहे आणि लोक असे फिर्या फिर्या मारतात. तर आपण पण एक आता ही सगळी फिर्या मारतात, तर आपण पण फिर्या मारून घेऊ, तर पाया पडून घेऊयात. तर इकडे प्रसाद वगैरे चढवलेला आहे बघा, इकडे प्रार्थना करतायत. हे असं सगळे. तर दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेर असे हे बघा असे असे स्ट्रक्चर बांधलेले आहेत मस्त. आणि त्या स्ट्रक्चरमध्ये बघा इथे अगरबत्ती वगैरे लावला असं स्टँड आहे. हे बघा.
बघा कसे लावलेले आहेत, मस्त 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 कसे स्ट्रक्चर आहेत. हे बघा बुद्धांचे तिथे मस्त छोटे छोटे असे मस्त एक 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 असे मूर्ती आहेत, एकदम उंचावर आहे. आता पागोड्याच्या असं बाहेरच निघाल्यानंतर जसं आपण बघा मंदिराच्या इथे देवाच्या ते अशा अगरबत्त्या वगैरे साईडला वगैरे अशा अगरबत्त्या लावतो, तसं यांची ते बाहेर बघा असे अगरबत्त्या लावतात. म्हणजे असं मोठा एक हे बघा तुम्हाला काय म्हणजे असं मोठा एक असा घमेला टाईप असा आहे. आणि इकडे अशी रात्री बल पेटत असतील, इकडे बलच आणि असे इथे अगरबत्त्या लावतात. तर असं पूर्ण दर्शन करून झालं. आता जाणार आपण नेक्स्ट पॉईंटला. आता आपण आलेलो आहेत नवीन पॉईंटकडे. तर नवीन पॉईंटला जाण्यासाठी बघा इथनं अशी एंट्री आहे, तर इथनं एंट्री मारायला लागेल. आणि एंट्री मारत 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 जाऊ आपण आतमध्ये. तर इथे सगळे चेकिंग वगैरे होतं आहे, सेल्फी स्टिक वगैरे आम्हाला आतमध्ये नाही घ्यायला सांगितला. तर त्याच्यामुळे आता चालत जायला लागेल आम्हाला, म्हणजे विना सेल्फी स्टिकचा मोबाईल असा हातात पकडूनच न्यायला लागेल मला आता. अशी एंट्री आहे बघा, रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, कसं काय बघा इथे. तर आता आपण आलेलो आहोत होचिमिन म्युझियमला. तर हे बघा होचिमिन म्युझियम, हे असं दिसतं होचिमिन म्युझियम असं आहे. तर बघूयात आपल्याला आतमध्ये जाऊन काय काय बघायला भेटतं. म्हणजे एक असा एक पुढून राऊंड मारून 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 तिकडनं तिकडनं तसं तसं, म्हणजे आतून रोड आहे तिकडनं असं असं जायला लागेल. म्हणजे एक प्रकारे बघा यांचे मंत्रालय वगैरे ते तिकडे मंत्रालय हे ते मिनिस्ट्री ते तिकडे दिसतंय समोर तुम्हाला दिसत असेल, ही एम्बेसी आहे. म्हणजे सगळे सगळे इकडे म्हणजे त्यांचे जे गव्हर्नमेंटचे कार्यालय वगैरे आहेत ते सगळे इकडे आहेत. त्या साईडला पण आहेत, इकडे तिकडे तिकडे सगळे त्यांचे कार्यालय आहेत जवळ. आता जे तुम्हाला हे समोर दिसत आहे ते हे इथले प्रेसिडेंट होते, म्हणजे 19 वर्षाचे होते फक्त. तर त्यांच्या समाधी म्हणजे म्हणून बांधलेलं आहे ते. त्यांचं ना लग्न झालता ना काय ना काय, मुलगा नाही मुलगी नाही काय नाही, म्हणून त्यांची एक समाधी म्हणून इथे बांधलेलं आहे. संध्याकाळच्या टायमाला यांचे पिरियड चालू झाले आहेत, म्हणजे आपल्याकडे 2:30 वाजलेत तर इकडे 4 वाजलेत, तर त्यांचे पिरियड्स वगैरे चालू झालेत. प्रेसिडेंटला सलामी वगैरे असं म्हणजे ते त्यांच्या जसं आपल्या इथे असते तसं यांची ते. तर इथे यांचं काय चाललंय का माहिती. तर हे बघ यो काहीतरी क्वेश्चन करतोय याला,
You can tell me Yodi.
यो दे.
हा.
Yeah, I can speak. Conversation with me.
तर ह्यो पण पोरे आले, त्याला माझ्याशी बोलायचंय पण तो लाजतोय, काय बोलायचं त्याला माहिती नाही.
Talk with him. Talk with him.
Hello, oh my god, thank you.
Gift for you.
तो आता क्वेश्चन येतो पण त्याला क्वेश्चनच नाही बोलत.
Yes.
Yes,
Which school from you? Which school?
बाईला इंग्लिश नाही, म्हणजे इथल्या लोकांना थोडा प्रॉब्लेम आहे, काय काय इंग्लिश नाही येत, काय नाही.
10th class, 12th class. 8, 8.
आठवीला येऊ पोऱ्या.
Are you getting? Are you getting? 8 class you studying?
हे काय करतो आता?
Nice to meet you.
हे आमच्याशी टॉकिंग करत होते, म्हणजे फॉरेनर तर त्यांच्याशी टॉकिंग करतात आणि त्यांना असा छोटासा गिफ्ट देतात, कारण की म्हणजे इकडे असं शिकवलं जातंय, म्हणजे इंग्लिश कसं म्हणजे बोलायचं, कसं काय, यांचं कॉन्फिडन्स लेवल वाढवण्यासाठी ते आमच्याशी जरा कन्व्हर्सेशन करत होते. तर बघूयात आपण कसं काय आता पुढे बघायला भेटतंय. तर आपण जाऊयात पुढे पुढे. आलो आलो आलो. हा जो प्लेस आहे त्याच्याच बाहेर ती पोरा थांबलेली ना, आम्हाला क्वेश्चन करत राहिलेली, म्हणजे इंग्लिश इम्प्रूव्हमेंट करायची त्यांची इंग्लिश, त्यासाठी ते बाहेर थांबलेले आणि आमच्याशी कन्व्हर्सेशन करत होते. आणि हा बघितला, हा चॉकलेट दिलाय. तर मी तर स्वीट खात नाही, तर मी हा आमच्या बनीला देणार, ठीक आहे. ए याला दिलेला आहे चॉकलेट तरी बघा किती आवरा, परत मला दे.
भाई एक्सचेंज करते का? मला एवढं खास भेटला
पोरा मोठी झाली आम्ही, पण तरी चॉकलेटचा एक्सचेंज करते अशी लहानपणी. अरे तुझा भारी आहे, माझा नाही भारी.
भाई. तुला भारी भेटला ना भाई, मला साधा भेटला.
नाही नाही, सेम सेम आहे, भारीचं वगैरे काय नाही. If you want exchange then I am ready for exchange.
So you have to give free me, okay?
<laughs>
Free में देना पड़ेगा.
ये मैं बनी को देने वाला हूँ, क्योंकि ये छोटे बच्चे ने दिया है तो छोटे बच्चे को ही जाएगा, मैं नहीं खाने वाला. तर ही 1 लाख नोट बघा, हे बघा,
Yes, right. हा आहे आहे.
ठीक आहे. तो हा सीन येतो त्या 1 लाखाच्या नोटीवरचा सीन येतो, हा सीन आहे. तर आतून बघा असा सीन आहे मस्त आतमध्ये, इथे सगळं पाणी वगैरे. तर या लिटरेशन टेम्पलमध्ये बरेच काय म्हणजे अशा म्हणजे बघा हे प्रिंट्स वगैरे म्हणजे हे लावलेले आहेत बॅनर्स, कसं काय असते आतमध्ये, कसं काय नाही. तर बघूयात आपण आतमध्ये जाऊन कसं काय कसं काय नाही. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शॉपिंग वगैरे करू शकता. इकडे पुढे जाता त्या बऱ्याच गोष्टी काही आहेत. हे बघा प्रिंटिंग केली इथे जस्ट, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काही प्रिंटिंग करून घेऊ शकता, तुमचं नाव, तुमच्या फॅमिलीचं नाव, कोणाचंही नाव करून घेऊ शकता. हे काका बनवतात. हे आपण उड्यात पुढे पुढे आपण आता जाऊयात मंदिरात.
Wow, peace. तर इथे म्हणजे मंदिरात ना काही शूज वगैरे नाही काढत, काही काढतात. कासव बघा असा मोठा. हो बोलतोय पण तो काय बोलतोय मला कळलं नाही. हा. किती भारी भारी वाटते बघायला, तर मन एकदम म्हणजे असं प्रसन्न. तर आता आपण आलेलो आहोत जेल. जेल म्हणजे फ्रेंच लोक जेव्हा व्हिएतनामवर राज्य करत होते आणि तेव्हा अमेरिकेशी युद्ध चालू होतं त्यांचं, तेव्हा अमेरिकेच्या कैद्यांसाठी हा जेल बांधलेला होता. तर या जेलमध्ये एंट्री जाऊ करूयात आपण, पण इथे मला वाटतं फोटो वगैरे अलाउड नाही, तरी बघूयात आपण आपल्याला फोटो वगैरे काढता येतात का नाही. तर इथे तुम्हाला यायला एक एंट्री फी असते. तर प्रत्येक आता आम्ही या टुरिझममध्ये आले तर त्या टुरिझमवाल्यांनी आम्हाला म्हणजे 1000 रुपये पर पर्सन तुम्हाला सांगितलेला, तर त्यात त्याची इन्क्लुडेड आहे तिकीट, म्हणून आम्हाला तिकीट घ्यायची काही गरज नाही. तर जर तुम्हाला ऑडिओ गाईड पाहिजे असेल तर इथे ऑडिओ गाईड आहे, तर तुम्ही असं ऑडिओ गाईड घेऊन तुम्ही आतमध्ये सगळं ऐकू शकता, कसं काय असते कसं काय नाही. तर हे जेल आहे, त्यांनी जे राज्य केलं होतं तेव्हा मग US आर्मीसोबत जे भांडणं चालू होती, मग त्या भांडणात जे कैदी असायचे त्या कैद्यांना अटक करण्यासाठी म्हणजे ठेवण्यासाठी हा जेल बांधलेला होता. तर बघूयात आपण काय काय बघायला भेटतंय काय काय नाही. तर हा असा मॅप आहे इथं, एक जुन्या काळातला मॅप आहे हा खूपच. तर ही बघू शकता. आणि हे वस्तू तेव्हाच्या काळातल्या साचवून ठेवलेल्या आहेत. हे बघा काय काय आहे, हे बघा असं जेल आहे.
तर ह्यो बघा कसा दिसतोय वरून, ह्यो असा वरून जेल दिसतोय, म्हणजे आपल्याला इथना त्या एक डमी बनवून ठेवलाय. तर आता बघू पुरा आपल्याला.
जुन्या काळातली कौलं वगैरे, ते डिझाईन्स कसं काय ते त्यांचं संग्रहालय करून ठेवलंय. आणि इकडे आतमध्ये पण जेल आहे. हे बघा जुन्या काळातल्या विटा, जुन्या काळातल्या कशा होत्या विटा, प्रत्येक गोष्टीची माहिती त्यांनी इथे प्रिंट करून ठेवलेली आहे. हे बघा. तर कैद्यांसाठी जेवायला, खायला, पियाला चम्मच म्हणजे स्टिक्स असतात त्यांचे, कैद्यांचे म्हणजे तेव्हाच्या काळात जे यूज करायचे ते ते संग्रहालय करून ठेवले आहे. तर आता बघा हे पायाला वगैरे कसे बांधून ठेवलंय.
बघा ते पोरं वगैरे लहान लहान पोरांना पण जेलमध्ये ठेवायचे.
त्यांच्या आईचे
तर आता हा जो तुम्ही बघत आहेत हा ओरिजिनल म्हणजे नाही का आपण पिक्चरमध्ये बघतायत, बऱ्याच मोठ्या मोठ्या पिक्चरमध्ये आपण बघताव ते गाला कापला जातो, म्हणजे अशी मुंडी ठेवतात इथे आणि गाला कापला जातो. तो हा ओरिजिनल आहे. हे बघा, तर हा ओरिजिनल आहे. हे बघा काही काहींचे कसे सर्कल करून ठेवल्यानंतर अशी मुंडी वगैरे ठेवायची साईडला. हे जुन्या काळातलं बघा, हे काय आपली तर असे डपरी तशी बघा स्टीलची आहे.
डबा आहे, याच्यात आग लावून ते लोक हे करायचे.
हा हे बघा, म्हणजे सगळ्या गोष्टी ठेवल्या, टच नाही करायचं पण आपण केलं टच. बॉक्सिंगचा हे पोता, हे कायद्यांचे ते म्हणजे गाल्यात बिल्यात घालून हे लोखंडाचे आहेत पूर्ण. म्हणजे विचार करा तुम्ही, लोखंडाचं साधा काडा घातला तरी आपले कधी कधी हे होतंय. हे असे बांधून ठेवायचे त्यांना. हे बघा काय कधी निघेल तुम्हीच सांगा. हा बघा असे बांधून ठेवायचे. परत हा पण कैदी बघा असं बांधून ठेवायचे. अशी गल्ली आहे, त्या गल्लीत जाऊन तुम्ही बघू शकता. तर अमेरिकेच्या प्रेसिडेंटनी 52 बॉम्ब टाकले होते व्हिएतनामवर. तर त्याच्या दरम्यान काय काय झालं काय काय नाही, बऱ्याच लोकांचं म्हणजे ते बॉम्ब त्या तर नाकातून रक्त हे ते म्हणजे बरं बॉम्ब वाचणं जे ज्या गोष्टी होत्या ते ते इथे दर्शवलेलं आहे. किती काय झालं, कसं काय झालं. आणि आतमध्ये हे जुन्या काळातल्या कायद्यांचे काम केलेलं आहे, म्हणजे लाद्यांच्या मध्ये असं कोरीव काम केलेलं आहे. त्यांच्या याच्यासाठी म्हणजे एक श्रद्धांजली इथे दिली जाते. वरून उड्या नको मारायला, पळू नको जायला म्हणून शॉक वगैरे लावलेला आहे बघा. आणि इकडं काचा विचा बघा, आणि किती उंच पैकी अशी म्हणजे ही भिंत आहे, म्हणजे पळूनच नको जायला. असा होता इथे सगळा म्हणजे जेलमध्ये बऱ्याच काही जुन्या जुन्या गोष्टी साचून ठेवलेल्या आहेत, जेलचे कायद्याने कसे ठेवायचे अशा बऱ्याच गोष्टी होत्या. तर आता बाय वॉक करत करत नेक्स्ट पॉईंटला बघायला जायचं होता पपीट शो. तर पपीट शो थोडा पुढे आहे, तर मार्केटला जरा थांबलो. आणि हे बघा किती सुंदर सुंदर बॅगा अशा, फक्त आपल्या इथले 875 रुपये, म्हणजे इकडच्या 2.5 लाख रुपयाची ही बॅग आहे. ही बघा बॅग, काय भारी भारी बॅग आहे. ही बघा, भाईने पण घेतली. फक्त 850 रुपये आपल्या इकडचे, म्हणजे इथल्या 2.5 लाख रुपयात बॅग आहेत. एवढ्या भारी आहेत, एकदम क्यूट क्यूट बॅग आहेत. इथल्या पोरांना आहे ना, म्हणजे बघा कसं आपण आमच्याशी इंग्लिशमध्ये क्वेश्चन करायला, म्हणजे इंग्लिश स्टडी करायसाठी. आता आम्ही घरीच चाललेलो, तर हा पोरगा पण लगेच मस्तपैकी म्हणजे आमच्याशी क्वेश्चन करायला लागला. मागच्या वेळी पण करत होता, म्हणजे मागच्या वेळेत पण करत होता, तर आता पण करतोय.
What? Show me.
म्हणजे इंग्लिश त्याची इम्प्रूव्ह करण्यासाठी तो आम्हाला क्वेश्चन करतोय.
India, India. India. Where is India?
म्हणजे प्रत्येक, म्हणजे इथं लहान लहान मुलं आहेत ना, प्रत्येकाला असे क्वेश्चन करतायत.
Show me India is inside on.
तर आमचं सगळ्यांचं डिसाईड झालं की कोणच नाही जाणार ते पपीट शोला. तर आम्ही आता घरी जाणार. I hope तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडले असेल, तुम्हाला मी जे काय दाखवलं ते आवडलं असेल आणि thank you support करता त्याच्याबद्दल. आता याशी जरा बोलतो आणि जातो रूमवर आणि फ्रेश होतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.